शहापूर येथील नानाजी जोशी विद्यालय ही भंडारा जिल्ह्यातील नावाजलेली शाळा असून या शाळेतील चांगल्या व दर्जेदार शिक्षणासाठी विद्यार्थी प्रवेश घेतात. परंतु या महाविद्यालयात आता विद्यार्थ्यांना पाहिजे तसे शिक्षण दिले जात नाही. शाळा सुरू होऊनही या महाविद्यालयात अजूनही गणित, हिंदी, इंग्रजी, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी या विषयाचे शिक्षक उपलब्ध नाहीत. शाळा सुरू होऊन 2 महिन्याचा काळ लोटला आहे, परंतु गणित, हिंदी, इंग्रजी व इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी विषयाचा अभ्यास पूर्ण झाला नाही. शासनाच्या नियमाप्रमाणे शाळेतून वरील विषयाचे इयत्ता 11वी व 12वीचे ऑनलाईन शिक्षण सुद्धा दिले गेले नाही. अशात परीक्षा तोंडावर येऊन पोहोचली आहे व त्या शाळेचे सचिव व मुख्याध्यापक हे त्यांचा मनमानी कारभार करीत शिक्षक, पालक व विद्यार्थ्यांना त्रास देत आहेत. त्यामुळे विद्यार्थी व पालकांच्या मनात मुख्याध्यापक व संस्था सचिव यांच्याबद्दल खूप द्वेष निर्माण झाला आहे. यावर आवाज उठवण्यासाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद व पालक वर्ग यांनी एकत्र येऊन शाळेत मुख्याध्यापक व सचिवांचा घेराव करून निषेध केला व शिक्षणाधिकारी डोरलीकर यांना निवेदन दिले. जर हा विषय मार्गी लागला नाही तर विद्यार्थी, पालक व गावकऱ्यांच्या मार्फत आंदोलनाचा इशारा दिला आहे. प्रवीण भोंदे, Vidarbha news, Bhandara.